वर्षातून एकदाच येणारा एकदाच येणारा सगळ्यात मोठा सण म्हणजे गणेश चतुर्थी. बहुतेक ह्या सणा इतका मोठा सण पूर्ण वर्षात आपल्याला बघायलाच मिळत नाही ना. गणपती आगमनाच्या आधीच सुरू होते तयारी आगमनाची. मग मीटिंग घेतल्या जातात, त्या मीटिंगमध्ये जागा ठरवल्या जातात, पैसेही गोळा होतात, मूर्त्या घडवल्या जातात आणि लावले जातात आपलेच बाप्पा लाईनशीर. कुठल्या तरी रस्त्याच्या कडेला, एखाद्या मंडपात, एखाद्या दुकानात आपल्याच बाप्पाची आपल्याला बघायला भेटतात विविध रूपं. जसं बाहुबली, सिंघम, रावडी राठोर. <laughs> काही ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो क्यूट डोळ्यांचा बाप्पा, काही ठिकाणी लांब सोंडीचा सुंदर मुकुट असलेला बाप्पा, चांदीचा बाप्पा, सोन्याचा बाप्पा, छोटासा बाप्पा, मोठावाला बाप्पा. सुरू होतं बाप्पाचं आगमन जल्लोषात, गाजावाजात. मग आपलेच बाप्पा बसवले जातात घरात, चौकात, ग्राउंडमध्ये, जिकडे तिकडे बाप्पाच दिसत असतो. बाप्पासाठी, सॉरी म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी मंडळाने केले असतात देखावे, जिवंत निर्जीव देखावे. मग लोकमान्य टिळकांच्या हेतूनुसार सगळी लोकं जमतात बाप्पाच्या दर्शनासाठी. सगळी मजा मस्ती संपल्यानंतर दिवस येतो बाप्पाला बाय म्हणायचा, त्याच्या विसर्जनाचा. मग उरतो फक्त रिकामा रंगमंच, डोळ्यात उरतात अश्रू आणि घरात उरतं रिकामं पिढं. मग नंतर प्रत्येकाच्या मुखी फक्त एकच घोषणा असते, बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. पण मला एक खरंच प्रश्न पडतो, आपला बाप्पा जा निमित्ताने का होईना मी न्यू व्हिडिओ बनवला. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला नसेल तर का आवडला नाही याचं कारण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.